शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भुषण पुरस्कार भेटला आहे. आपलं आंबेडकर चळवळ व समस्त चळवळीमध्ये आपलं मोठं योगदान आहे, काय सांगाल त्याबद्दल आपण?
नमस्कार, मी डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे. मला महाराष्ट्र शासनाच्या वतीने दहा जून रोजी मंत्रालयाच्या समोर असणाऱ्या यशवंतराव सभागृह या ठिकाणी युती सरकारच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार अतिशय सन्मानपूर्वक मला त्या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. मी युती सरकारचं, जे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आंबेडकरी समाजाचं भूषण सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजयजी शिरसाट साहेब आणि सर्वांचे मार्गदर्शक मा सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो.
आपण आपण चळवळीमध्ये काम करता, आपलं कार्याचा आपण भाषणामध्ये आलेख मांडत असताना आपण थोडं भावूक झाला होतात. आपल्या यशाच्या मागे नेमकं काय गमक आहे, कोणाला हे तुमचं श्रेय देणार?
मी माझं मनोगत व्यक्त करताना भावूक झालो. भावूक ह्याच्यासाठी झालो की हे जे आंबेडकरी चळवळ आहे हे काटेरी रस्ता आहे. या चळवळीवर काम करणारा कोणताही कार्यकर्ता अतिशय भाजल्या जातो. त्या ठिकाणी अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला विरोध होतात, वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय होतात. हे सगळं मी सहन केलं माझ्या आयुष्यामध्ये, याचं मला आठवण आली आणि म्हणून मी थोडासा भावूक झालो. आणि मी काम जे केलेलं आहे ते खऱ्या अर्थानं पूर्ण झोकून देऊन काम केलेलं आहे, निस्वार्थपणानं लोकांची सेवा केलेली आहे. आणि मी काम करत असताना कुणाला घाबरलेलो नाही. मी आयुष्यामध्ये अनेकाच्या कामी पडलेला व्यक्ती आहे. मग मग गंभीर स्वरूपाचे रुग्ण असतील त्यांना मुंबई येथे त्यांना त्या ठिकाणी नेऊन ऑपरेशन करून देणे, वेगवेगळ्या रुग्णांना उपचार करून देणे. कारण मी मंत्रालय संघटनेचा राज्य महासचिव म्हणून पंचवीस वर्षे कार्यरत आहे. आणि आता माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे नेते अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय नेते आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब, माजी मंत्री संजयजी बनसोडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी काम करणारा कार्यकर्ता असल्याने मी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या कामासाठी मी या आयुष्यामध्ये पडणार आहे आणि काम करण्याची माझी भूमिका आहे.
आंबेडकर चळवळीतील सामान्य कार्यकर्त्यांना काय संदेश देणार?
आंबेडकरी चळवळीतील सामान्य कार्यकर्त्यांना मी हा संदेश देणार आहे की बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ म्हणजे नेमकी काय, तर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ म्हणजे सर्वसामान्यांना, वंचितांना, मागासवर्गीयांना, बहुजनांना, दलितांना ज्या ज्या ठिकाणी मदत लागते अशा व्यक्तीला मदत करणे, त्यांना आधार देणे, संकटाच्या काळामध्ये त्यांना न्याय मिळवून देणे, अशा विविध कामी जो माणूस पडतो तो खऱ्या अर्थाने आंबेडकरी चळवळीत कार्य करणारा हा नेता असतो. मी या प्रसंगी सांगणार आहे तरुण मित्रांना की तुम्हीसुद्धा हा बाबासाहेब आंबेडकरांचा जो चळवळीचा धागा आहे तो धागा आपण सर्वांनी आत्मसात केला पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये जेवढं काही होईल ते बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानेच आपण समाजामध्ये परिवर्तन घडवून आणलं पाहिजे. समतेची लढाई सातत्यानं लढली पाहिजे. विषमता गाडण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे राजकीय वातावरण आता महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये युतीचं राजकारण आहे, एकमेकाच्या हाताला धरून आपण सत्तेमध्ये जायला शिकलं पाहिजे. आपण सर्वांनी पुरोगामी विचाराचा जो कोणता नेता असेल, जो कोणता पक्ष असेल त्या पक्षामध्ये आपण चळवळीच्या लोकांनी झोकून दिलं पाहिजे आणि सत्ता काबीज केली पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये एकमेव शिवशाहू फुले आंबेडकरी विचाराचा नेता म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रासमोर येणारे म्हणजे अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली जर आपण मोठ्या संख्येनं जर गेलं तर येणाऱ्या काळामध्ये ते नक्कीच मुख्यमंत्री महाराष्ट्राचे होतील. आणि हा विचार शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीचा विचार ते या ठिकाणी त्या चळवळीनुसार काम करणारे, एकूणच महाराष्ट्राचा विकास घडवून आणणारे, सर्व तळागाळातल्या व्यक्तींना, विविध समाजातल्या व्यक्तींना न्याय देण्याचं काम ते मोठ्या धाडसाने करतात. अतिशय धोरणात्मक निर्णय घेणारा तो नेता आहे. म्हणून आपण सर्वांनी एका विचाराच्या दिशेला आपण गेलं पाहिजे. आणि फुले शाहू आंबेडकरी विचार जो कोणी मांडतो, जो कोणी नेता असेल त्याच्या मागे आपण सगळे लोक राहून कसं सत्तेमध्ये आपला समाज जाईल आणि सत्तेचे रसगुल्ले, सत्तेचा उपयोग, सत्तेचं हे सगळं कसं आपण काबीज करता येईल याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे, एवढंच या प्रसंगी मी सांगतो.